नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तुमची Photocopy तर लॉग इनमध्ये आलेली आहे, ती डाउनलोड करून त्यामध्ये काय नेमकं चेक करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. ठीक आहे. आणि हे केल्यानंतर, चेक केल्यानंतर Re-Evaluation कसं करायचं ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही लॉग इन करून घ्या तुमचं. लॉग इन केल्यानंतर आता लॉग इन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करा. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. एनरोलमेंट नंबर, सीट नंबर टाकून व्हेरीफाय करा. त्यानंतर मोबाईल नंबर येईल तुमचा, ओ टी पी टाकल्यानंतर साइन इनचा ऑप्शन येईल. साइन इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन. तर या या स्टुडंटना काय केलेलं, दोन सब्जेक्ट जे आहेत ते फोटोकॉपीसाठी टाकले होते. मग अशा वेळेस काय करायचं तर डाउनलोडवरती क्लिक करायचं. ठीक आहे. तर तुमची पी डी एफ जी आहे इथे डाउनलोड होईल. पी डी एफ डाउनलोड झाल्यानंतर इथे बघा तुम्हाला काय दिसेल, तर तुमचे मार्क्स दिसतील इथे. ओके, इथे मेन मार्क्स आणि मार्क्स ऑब्टेन है ना इथे दिसतील. तर त्याच्यावरनं तुम्हाला चेक करायचं आहे की मार्क्स आपल्याला किती मिळालेले आहेत. ओके, आणि यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन बघा, एन ए म्हणजे काय असतं तर not attempted असतो. इथे झिरो मार्क, अर्धा मार्क, हे मार्क असे तुम्हाला दिलेले आहेत. ओके, तर Photocopy मध्ये तुम्ही चेक करून घ्यायचे आहेत ही तेरा मार्क. आता टोटल तेरा मार्क दिलेले दिसत आहे इथे. आता नेमकं चेक काय करणार, तर इथे बघा क्वेश्चन नंबर वन ए आहे. ओके, आता वन ए या ठिकाणी किती दिलेले मार्क, झिरो. फक्त तुम्हाला हे चेक करायचे की क्वेश्चन नंबर लिहिला आहे तुम्ही आणि त्याचे मार्क जर दिलेले नसतील किंवा एन ए लिहिलेलं असेल तर ते तुम्हाला चेक करायचं आहे अगोदर. ओके, तसेच एखादा क्वेश्चन काय होतं की वन ए लिहिला, त्याच्यानंतर तिसरा बी लिहिला, असं पण होऊ शकतं. त्या ठिकाणी मार्क लिहायचे राहिलेले असू शकतात, असं पण तुम्ही चेक करायचं. किंवा एखादा क्वेश्चन करेक्ट आहे आणि त्याला आपल्याला कमी मार्क दिलेले आहेत, असा क्वेश्चन जर असेल तर तुमच्या सरांना दाखवा. आणि ते जर बोलत असतील की यामध्ये मार्क वगैरे वाढतात, तर मार्क वाढत असतील तर तुम्ही री इव्हॅल्युएशनसाठी जायचं आहे, हो ना. अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, पहिले तुमची पूर्ण पेपर जो आहे तो पेपर बघून घ्या. पेपर बघितल्यानंतर इथे री इव्हॅल्युएशनचं ऑप्शन येतं, या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता की कोणता सब्जेक्ट तुम्हाला री इव्हॅल्युएशनला टाकायचा आहे. सपोज यामध्ये चोवीस मार्क आहेत, दोन्ही पी डी एफ चेक केल्या आणि जर हा हा सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला टाकायचा असेल सब तर इथे सबमिटवर त्या सब्जेक्टवरती क्लिक करा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. ठीक आहे, आपल्याला दोनच पेपर या ठिकाणी टाकता येतात, हे माहितीच आहे तुम्हाला. आणि त्याची फीस जी राहणार आहे साडेचारशे पर सब्जेक्ट, एका सब्जेक्टला साडेचारशे रुपये. या याच्यावरती क्लिक करा आणि सबमिटेड सक्सेसफुली असा ऑप्शन येईल. त्यानंतर receipt was sent to your registered email and you can also download it from payment history. तुम्हाला पेमेंट हिस्ट्रीमधून रिसिप्ट मिळेल. ओके, आणि अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं जे आहे हे रिव्हॅल्युएशनसाठी पाठवायचं आहे. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. आणि याच्या बघा आता डाउनलोड करून रिसिप्ट पेमेंट जे आहे ते तुमच्या कॉलेजमध्ये कंप्लीट करायचं आहे. आणि नंतर पेमेंट जर कंप्लीट तुम्ही जर सबमिट केलं तरच तुमचा फॉरवर्ड होईल, अदरवाईज तुमचा फॉरवर्ड होणार नाही. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.